राजकारणात कोणताही राजकीय वसा नसलेले, ग्रामीण भागातील जनसामान्यांच्या प्रश्नासाठी अहोरात्र झटणारे एक कर्तृत्ववान नेतृत्व बारागाव नांदूरचे सुपुत्र शिवाजीराजे रामभाऊ पाटील गाडे यांचे आज पहाटे 4 वाजता हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास अचानक छातीत दुखू लागल्याने त्यांना तात्काळ अहमदनगर येथील स्वास्थ्य हॉस्पिटल येथे ॲडमिट करण्यात आले. परंतु डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्यांना मृत असल्याचे सांगितले. गाडे यांच्या निधनाची वार्ता सोशल मीडियाद्वारे वाऱ्यासारखी पसरली. 1 एप्रिल रोजी आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी रॅलीत सहभागी होऊन आमदार संग्राम जगताप यांच्यासोबत दिवसभर राहुरी शहरासह परिसर पिंजून काढला. कालची राहुरीतील प्रचारफेरी ही त्यांची अखेरची प्रचारफेरी ठरली. स्वर्गीय शिवाजीराजे गाडे यांनी 1993 साली बारागाव नांदूर येथे ग्रामपंचायतची निवडणूक लढवून सरपंचपदी विराजमान झाले. बारागाव नांदूर येथून मुळा धरणातून पाईपलाईन टाकून पाणी पुरवठा योजनेद्वारे 14 गावच्या पाण्याचा प्रश्न सोडविण्यात त्यांची मोलाची भूमिका होती. मुळा धरणालगतच्या आदिवासी समाजाला एकत्र करून मुळाथडी मच्छीमार संघटनेची स्थापना केली. राहुरी पंचायत समितीत सभापती म्हणून त्यांनी कारभार पाहिला. आशिया खंडातील पहिली सहकारी तत्वावर चालणारी मुळा प्रवरा वीज सहकारी सोसायटीत त्यांनी 2 वर्षे चेअरमन पदाची यशस्वीरित्या धुरा सांभाळली. डॉ. बाबा तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत शेतकरी विकास पॅनलची स्थापना 2 वेळा संचालकपदी निवडून आले होते. राहुरी मतदारसंघाची विभागणी झाल्यानंतर राहुरी पाथर्डी नगर विधानसभा मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून उमेदवारी अर्ज दाखल करून आमदार कर्डिले, माजी खासदार प्रसाद तनपुरे व शिवाजी गाडे अशी तिरंगी लढत झाली होती. या लढतीत शिवाजी गाडे यांचा अवघ्या काही हजार मतांनी पराभव झाला होता. 2014 सालीही त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढविली होती. फेब्रुवारी 2017 साली बारागाव नांदूर गटातून मोठ्या मताधिक्याने जिल्हा परिषदेवर सदस्य म्हणून निवडून आले. नगर दक्षिण लोकसभेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या राहुरी तालुक्यातील धुरा प्राजक्तदादा तनपुरे व शिवाजीराजे गाडे यांच्याकडे होती.
घटना झाली शिवाजी राजा संदर्भात. शिवाजी राजांबद्दल बोलायचं म्हटलं तर कुठून सुरू करावं असा माणसाला एक प्रश्न पडतो, कारण की आम्ही लहानपणापासून पाहत आलो त्यांना, तर हसतमुख व्यक्तिमत्व, लहान थोरासंग मिळून मिसळून वागणं. मी जवळजवळ 1992पासून ज्यावेळेस म्हणजे मी कॉलेजला होतो तेव्हापासून त्यांना ओळखतो. बारागाव नांदूरचं सरपंचपद भूषवलं त्यांनी, त्याच्यानंतर ते मुळा प्रवराचे संचालक झाले, चेअरमन झाले. परंतु हे कुठलीही सत्ता त्यांनी आपल्या डोक्यात न जाऊ देता त्यांनी जमिनीवर पाय ठेवून गावासाठी त्यांना काय करता येईल. तुम्हाला मी सांगतो, असं काही सांगायचं म्हटलं तर गावातलं कोणी आजारी पडलं आणि त्याला दवाखान्यात न्यायचं असलं आणि पैसे आहेत किंवा नाहीत हे विचारायचं काहीच काम नाही. शिवाजीराजांना फक्त फोन गेला, ते गाडी घेऊन येणार, त्या माणसाला ॲडमिट करणार दवाखान्यात, त्याची विचारपूस करणार. आज सकाळी अन्सार भाई इनामदार यांनी ज्यावेळेस सकाळी पहाटे 5 वाजता फोन केला फोन उचलला नाही मी, नंतर मी त्यांना मागं फोन केला तर त्यांनी सांगितलं असं असं झालं. काल दिवसभर आम्ही प्रचारात राजांबरोबर होतो. काल दिवसातून आमच्या जवळजवळ 4-5 वेळा बोलणं झालं आणि आम्ही दुपारी या ठिकाणी शाहू मंगल कार्यालयामध्ये आम्ही जेवणाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर ते म्हणे तुम्हाला राजे आम्ही आता चाललो नांदूरला, खूप थकलो. म्हणे नाही बाबा, मला तर म्हणे आता वांबोरीला जावं लागेल, वांबोरीला लोक वाट पाहू राहिले. आणि अशा पद्धतीने ते तिथं पुढच्या प्रचाराच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करीत असताना ते वांबोरी या ठिकाणी गेले. परंतु ज्यावेळेस आम्हाला सकाळी कळलं हे असं, त्या गोष्टीवर आमचा असा विश्वास बसत नाही. आणि मी व्यक्तिशः आमच्या संपूर्ण बारागाव नांदूरच्या वतीनं शिवाजीराजांना श्रद्धांजली अर्पण करतो.
आज मी वास्तविक पाहता शिवाजीराजांना श्रद्धांजली वाहण्यात मी माझं स्वतःचं दुर्दैव समजतो की शिवाजीराजांच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर मी माझ्या राजकीय जीवनामध्ये ज्यावेळेस शिवाजीराजाचा माझा संपर्क आला, कोणतंही इलेक्शन असो शिवाजीराजांनी आपल्यावर स्वतःवर जबाबदारी टाकून द्यायची आणि ती आम्ही पार पाडायची. ज्यावेळेस सकाळी 3:30 मला दिलीपराव जाटरांचा फोन आला की शिवाजीराजांना नगरला दवाखान्यात चालवलं, तुम्ही ताबडतोब लवकर या. आम्ही 15-20 मिनिटात एक जोडीदार किशोर पोपळघट घेतला आणि 3:45 वाजता ज्यावेळेस आम्ही पाठक हॉस्पिटलला गेलो त्यावेळेस शिवाजीराजांची प्राणज्योत मालवली होती. शिवाजीराजांनी कोणतीही तमाना बाळगता काल इतकं उन्हाचा तडाखा असताना सुद्धा तुम्हाला सांगतो, या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रचाराबरोबर सकाळी 8 वाजल्यापासून तर संध्याकाळी 8:30 वाजेपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराच्या त्या संग्रामभैया जगतापबरोबर प्रचार केला आणि कोणताही शिवाजीराजांना आजार हा अजिबात नव्हता, कोणती गोळीही नव्हती. शिवाजीराजे 3 किलोमीटर व्यायाम करीत होते. प्रत्येकाला आम्ही स्वतः जर आजारी असलो तर आम्हाला नीटनेटकं समजून सांगणारे शिवाजीराजे होते. स्वतःच्या शरीराकडे, स्वतःच्या साऱ्या राहणीमानाकडे लक्ष देणारे शिवाजीराजे होते आणि त्यांना नियतीनं हा घाला घालावा तुम्हाला सांगतो, हे काय म्हणजे नियतीला मान्य नाही.
त्यांच्या अंत्यविधीसाठी राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेकांनी राहुरी तालुक्यातील गोरगरिबांचा कैवारी हरपल्याची भावना व्यक्त केली. अत्यंत शोकाकुल वातावरणात बारागाव नांदूर येथे अंत्यसंस्कार करण्यात आला. त्यांच्या पश्चात पत्नी, भाऊ, मुलगा, सुना, नातवंड असा मोठा परिवार आहे. SP 24 ताससाठी मीनाश पटेकर, राहुरी.